परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ रचित नाथ सांप्रदायिक गुरुपरंपरा आणि आनुषंगिक साधना, पंधरा फेब्रुवारी. अध्यात्मविद्येचा जो का आदि गुरु, आदिनाथ दातारू वंदू आता. शिवशक्ती बीज प्रसाद पवित्र, जायोगे मच्छिंद्र धन्य झाला. मच्छिंद्राचा शिष्य गोरक्ष प्रसिद्ध, पुढे गहिनीनाथ सिद्ध योगी. गहिनीनाथे कृपा केली निवृत्तीसी, निवृत्ती उपदेशी ज्ञानदेवा. देव चूडामणी ज्ञानदेवा पाठी, पुढे गुंडाख्यादी रामचंद्र. महादेव रामचंद्र विश्वनाथ, गणेश प्रसिद्ध स्वरूपानंद. तयाचा अंकित माधवनाथ थोर, योगसार गुज देई मज. उपदेशिला सोहम मंत्र ध्यान खूण, आत्मरंगी पूर्ण रंगविले. स्वानंद वैभवी धाला मकरंद, स्वानंद वैभवी धाला मकरंद. गुरुसेवा छंद धरोनिया, गुरुसेवा छंद धरोनिया. ओ.
अखंडित समाधान पावावया साधन, आत्मा मी हे चिंतन प्रत्यही करावे. देहभावाते सारोन करिता सोहम भजन, अमूप समाधान प्राप्त होये. सुखासन जमवोन गुरुचरण वंदोन, गुरुवाक्याचे स्मरण प्रेमादरे करावे. सोहम आत्मा स्वानंद घन, अजन्मातो तूची जाण, हेची साधूचे वचन सदृढ धरावे. सोहम नादानुसंधानी मन पवन एकवटोनी, नेहटून चिद्गगनी साक्षित्वे राहावे. लाभता वृत्तिशून्यत्व केवळ उरे द्रष्टृत्व, पुढे आत्म्याशी एकत्व सहजे घडे. आत्मस्थितीचा निर्धार दृढावता उत्तरोत्तर, वासना केर सत्वर जळोनी जाये. ऐसी अंतरस्थिती बाणता लौकिका माझी वर्तता, मुक्ती लाभे सायुज्यता सद्गुरु कृपे करुनी. गुरुचरणी निवांत राहोनी मकरंदनाथ, क्षेम कल्याण चिंतित आशीर्वाद देतसे. क्षेम कल्याण चिंतित आशीर्वाद देतसे.
ओ.